नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स स्वच्छ निवडक स्वस्त एवले शहरात आता सर्व काही एका छताखाली या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुडवी निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद नाकोड सुपर मार्केटमध्ये ठिकाण कोटमगाव रोड फतेपुरूज नाका एवला राज्यातील शेतकरी बांधवांसाठी प्रधानमंत्री पीक योजना त्वरित सुरू करावी राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे सरपंच संतोष देशमुख व आंदोलन सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर कारवाई करावी भी। अशा विविध मागण्यांसाठी येवल्यातील सेनेच्या वतीने तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले आहे यावेळी मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते okay. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज येवला तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले त्या निवेदनाची मुख्य मागणी एवढीच आहे की महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीसमध्ये जी पीक विमा एक रुपयामध्ये जी पीक विमा योजना चालू केलेली होती ती योजना शासनाने बंद केलेली आहे ती योजना लवकरात लवकर सरकारने परत अंमलात आणावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा तसेच शेतकऱ्यांच्या मालाला भावसुद्धा योग्य देण्यात यावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले आज येवला तहसील कार्यालय येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले की राज्यभरातील संपूर्ण शेतकऱ्यांची जी बिकट अवस्था झालेली आहे याच्यासाठी राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या सरसगट शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी करावी आणि शासनाने जो एक रुपयात पीक विमा जी योजना राबवलेली होती ती पुन्हा नव्याने सुरू करण्यात यावी अशी मागणी येवला तहसील कार्यालयात आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा जो निर्गुण खून झालेला आहे हत्या झालेली आहे त्यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा आणि त्यांच्या मारेकरांना फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे आम्ही तहसीलदार यांना केलेली आहे बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ